आजकाल अगदी शाळेतल्या लहान मुलांपासून ते चाळीशीपर्यंतच्या लोकांमध्ये सुद्धा केसांच्या समस्या या खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. आपण जेव्हा सर्वांगीण आरोग्याचा विचार करतो तेव्हा केसांच्या समस्यांचा विचारही तितकाच महत्त्वाचा ठरतो. सो आपल्या केसांच्या आरोग्यासाठी आपला आहार आणि विहार हा अनुकूल असला पाहिजे. केसांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी काय काय करावं, तर आपण जेव्हा वाऱ्यावरती किंवा बाहेर फिरतो आहोत तेव्हा आपले केस, डोकं हे झाकलेलं असलं पाहिजे. आपण जेव्हा हेल्मेट घालतो तेव्हा आतमध्ये सुद्धा केसांना रुमालाने गुंडाळून ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तसंच केसांना रोज तेल लावणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आहारामध्ये कॅल्शियम, आयर्न ह्याचा योग्य ते प्रमाण असणं हे खूप गरजेचं आहे. केसांसाठी एक छोटीशी टिप सांगतो, ती म्हणजे रोज रात्री आणि तसेच सकाळी आंघोळीपूर्वी नाकामध्ये दोन दोन थेंब गाईचं तूप टाकलं तर केसांची मुळं ही खूप छान घट्ट होतात आणि मग केस गळण्याचं किंवा केसामध्ये बायफर्गेशन असण्याचं प्रमाण हे खूप कमी होऊन जातं. या आणि अशाच प्रकारच्या टिप्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.